नमस्कार, मी भाग्यश्री सुयोग सावकारे, सुयोग युवराज सावकारे यांच्या पत्नी आहे. मी 2025 नगरपालिका नगर परिषद नगराध्यक्षासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तरी भरभरून शिर्डीकरांनी माझा मतदान करावा. मशाल हा माझा चिन्ह आहे. मला पूर्ण प्रतिसाद करा, मला निवडून आणा.
3 नंबर, 5 नंबर, 6 नंबर प्रभागामध्ये भेट दिली असता सर्व मतदार बंधू बहिणींचा जो रिस्पॉन्स वगैरे पाहिला तर सर्व शिवसेनेच्या बाजूने आम्हाला दिसत आहे. जेणेकरून आज मतदार बंधू आमच्यावर इतके खुश झालेले दिसतात की येणाऱ्या नगरपालिकेमध्ये आम्ही 3-4 प्रभागामध्ये 3 प्रभाग आणि एक नगराध्यक्षाचा भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही.
आज शिर्डी येथे नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी शिवसेनेचे उबाठा गटाकडून 3 नगरसेवकासाठी आणि एक नगराध्यक्षासाठी फॉर्म भरण्यात आला. आज 2-3 दिवसापासून आम्ही पुऱ्या प्रभागामध्ये आणि शिर्डीमध्ये प्रचार करत आहे. जनतेचा प्रचंड साथ तर आहेच आणि जे आमचे काम करायची पद्धत आहे पूर्वीपासून ती जनतेला माहिती असल्यामुळे आमचे चारीचे चारी उमेदवार निवडून येतील. नगराध्यक्षाचा पण उमेदवार आमचा निवडून येतो, नगरसेवक पण आमचे निवडून येत्या. आणि आम्ही जनतेला हेच सांगू राहिलो का शिर्डीमधला जो नगरपालिकेमध्ये आतापर्यंत झाला भ्रष्टाचार हा आम्ही समूळ नष्ट करू. साई भक्तांची सेवा कशी करता येईल, जनतेला कुठल्याही प्रकारची तकलीफ नाही होणार आणि त्यांच्यासाठी योग्य मार्गदर्शन करून आणि जे जे त्यांच्यासाठी चांगले कामं करता येईल त्या कामाला आम्ही प्राधान्य देऊ आणि आमचे सगळे नगरसेवक सक्षम आहे आणि ते 1001% निवडून येते.